नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर काल पण मी व्लॉग बनवलेला होता आणि तेव्हा मी सांगितलं होतं की मी छोट्या बहिणीकडे आहे, बबलीकडे, तळोजाला. तर जे कोणी नवीन व्लॉग बघत आहे त्यांच्यासाठी अजून एकदा सांगते की मी छोट्या बहिणीकडे आलेले आहे तळोजाला, बबलीकडे. आणि आदर्श काल नव्हता, आदर्श काल झोपलेलाच होता. आज आदर्श उठला आणि माझ्यासोबत आलाय. आदर्श बोल ना. आत्ता झोपेतून उठलेला आहे, आत्ता मूड नाही आदर्शचा, है ना? आधी हाय कर ना. हाय, झोप गेली नाही तुझी? हां, त्याची अजून झोप गेलेली नाही, झोपेतच आहे तो. तू खरंच माझी मुलं पण लहान आहेत, त्याच्यामुळे इतकी धावपळ होते. मुलं घरात पसारा करतात, आरडाओरडा करतात, परंतु खरंच घराला मुलांशिवाय घर पण आहे का? मुलं घरात असली की घर कसं भरून दिसतं. आणि आहेत आता ते लहान आहेत तोपर्यंत करतात, पसारा करतात, गोंधळ करतात, परंतु ते एकदा मोठे झाले की त्यांना पण कळायला लागेल, ते पण शांत होतील. परंतु त्यांची ही वेळ पुन्हा येईल का? त्यांचं बालपण पुन्हा येईल का? आपण पण मी पण थोडा प्रयत्न करते त्यांच्यासोबत वेळ काढून थोडं खेळायला, कारण कसं आहे, आपण स्वतः पण आपलं बालपण त्यांच्यासोबत जगत असतो.
दोन.
तर आदर्शला पाहून तर त्याच्या बाबाला सगळे म्हणतात, गड्या काढू, तर सगळे म्हणतात की आदर्श हा पूर्ण बाबासारखा दिसतो, बाबाची कार्बन कॉपी आहे, त्याचं दिसणं, बोलणं, तब्येत वगैरे सगळं बाबासारखं आहे. तर त्याचे बाबा, हां काढ, तर त्याचे बाबा त्याला बघून त्याच्यासोबत ते पण त्यांचं स्वतःचं बालपण जगत असतात. तर खूप छान वाटतं मुलासोबत खेळायला, हसायला. आणि कसं आहे, घरात किती मोठं भांडण झालं किंवा काही कितीही टेन्शन असलं तर आपण लहान मुलांना नुसतं बघितलं ना तरीसुद्धा आपलं सगळं टेन्शन आपण सगळं काही विसरून जातो.
आई तू तू
त्याच्यामुळे हा वेगळाच एक्सपिरियन्स आहे, थोडासा त्रास होतो.
आई तुझं येत आई तुझं येत आहे.
थांब थांब, काढून देते. घड्याळ पाहिजे तुला?
हा.
घे घे काढून. सगळं मॅनेज करणं खूप जड जातं, परंतु हे खूप छान असतं. एका स्त्रीला मिळालेली देणगी असते आई होणं, आणि मला वाटतं प्रत्येक स्त्रीला आई होणं हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं आणि ते सुख प्रत्येक स्त्रीला भेटावं, कारण ती त्याच्याशिवाय अपूर्णच असते.
आई आणून दे. आई कुठं आणून दे.
बरं,
ते नाही.
काय खेळायचं आहे आपल्याला?
पट्टापट्टी.
आई आणि तू आता पकडापकडी खेळणार आहे ना?
हं.
मी आदर्शला पकडणार आहे. हा का तू मला पकडणार आहेस?
हं.
हां, तू तू आदर्श मला पकडणार आहे ना?
हं. नाही.
मला पकडायला येणार आहे.
नाही.
मी येऊ का तुला पकडायला?
नाही.
हा, मग का कसं खेळायचं सांग ना मग.
खेळायचं ना. चल चल, मी पकडायला आले तुला. चला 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 चला. नंतर खेळ घसरगुंडी, अगोदर पकडा पकडी खेळू. चल चल, पकडा पकडी. आले आले मी, चल. भूर कर उडून जा. काय करतोय तू? अरे इकडे ये. हा, ड्रॉइंग काढतोय? कशाचं ड्रॉइंग आहे? हं? गोल ड्रॉइंग आहे तुझं हे. छान काढलंय रे ड्रॉइंग. हा, खेळा बसा. <laughs> आपण मुलांना माती खेळू देत नाही, कपडे करा खराब केले, हात खराब केले असं सारखं म्हणतो. परंतु आपण लहान असताना किती माती खेळायचो. खेळायची तुला माती? चिखल खेळायचो, माती खेळायचो. आणि आपले घर असे खाली असायचे, बैठे घर असायचे, त्याच्यामुळे आपण मुलामध्ये मित्रामध्ये किती खेळायचो. आता सध्या फ्लॅट सिस्टम आहे, त्यामुळे मुलांना मग खेळता येत नाही, घरातच आतल्या आत आतल्या आत राहावं लागतं. मग मुलं घरातल्या घरात मग टी व्ही बघतात, फोन बघत बसतात, हा ना? तू बघतो का फोन? बघतो? तुझ्या आवडतो का?
मला फोन आवडतो. हा.
आणि तुझा फ्रेंड कोण आहे?
दादा.
दादा तुझा फ्रेंड आहे ना? हां. दादासोबत भांडण करतो का? भांडण करतो दादासोबत? करतो? हा, म्हणतो ना तू, म्हणतो ना दादाला माझा भाऊ आहे?
नाही.
नाही म्हणत?
बोलतो.
बोलतो ना? पण दादा वरती झोपलाय, दादा कसा आला नाही तुझा?
मी दामी आहे.
ड्रॉइंग काढलंय?
दा नाही नाही.
हां,
दामी आहे, दामी.
ड्रॉइंग ना?
दा नाही, दामी दामी.
रांगोळी.
हा.
अरे अरे अरे, बघा आदर्श रांगोळी काढते, मातीची रांगोळी. हो अरे खरंच तू ड- रांगोळी काढतोय. अरे छान छान रांगोळी.
तू तू
मी पण काढते का नाही रांगोळी?
कुठे काढते ना रांगोळी?
हां, घरी, आपल्या घरी मी पण रांगोळी काढते ना.
मी ते काम करतो.
हां, माझं बघून काढतो का तू रांगोळी?
हा.
बर बर, काढ छान छान रांगोळी, कर मजा.
डॉक्टर पण बऱ्याचदा सांगतात की मुलांना अधूनमधून माती खेळू देत जा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपलं आपल्या मातीशी असणारं नातं जे आहे ते घनिष्ठ असतं, अतूट असं नातं असतं. त्यामुळे बरेच शेतकरी पहा मातीचा टिळा लावतात, माती खेळतात. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की मातीमध्ये खूप सारे बॅक्टेरिया असतात. तर आपलं मूल मूल जेव्हा मातीमध्ये खेळतं तेव्हा ते त्या बॅक्टेरियाच्या संपर्कात येतं आणि संपर्कात आल्यानंतर त्यासोबत लढण्याची जी शक्ती आहे ती त्यांच्यामध्ये तयार होते. आणि मग पूर्णपणे मग काय होतं की मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि छोट्या मोठ्या गोष्टीची मुलाला ॲलर्जी होत नाही. पहा, तर हे पहा कसं गोले हसतोय माझा. ए गोलू, तुला गोलू कोण म्हणतं रे? गोलू कोण म्हणतं तुला?
आता मग
आशा मावशी गोलू म्हणते ना? आणि लाडू कोण म्हणतं? लाडू मी नाही लाडू म्हणत तुला. कोण
काय म्हणते?
लाडू कोण म्हणतं तुला?
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या वाय टी फॅमिलीमधल्या सगळ्याच ज्या माझ्या सखी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरेल, कारण मला आत्तापर्यंत एक आई म्हणून जे जे काही अनुभव आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत पहा.
बबली मावशी लाडू म्हणते ना? किती नाव आहे तरी तुझी? हा लाडू, आदर्श, किती नाव आहेत आदर्शला पहा.
त्याच्यामुळे तो नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरेल.
आणि तू गुड बॉय आहे का?
आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आहे का नाही? आहे ना?
धन्यवाद.